ranmeva घ्या ranmeva असा तुम्हाला आवाज येत असेल रस्त्यामध्ये. तर आज मी गेलो होतो फुके महाराजांच्याकडे, म्हणजे श्री स्वामी समर्थ व्यसनमुक्ती केंद्राकडे गेलो होतो.
दरवाजा उघडते, गाडी येते तिकडून.
तर येता येता मला रस्त्यामध्ये दिसले ranmeva. आता हे शहरातल्या पोरांना ranmeva म्हणजे वाटेल वेगळंच, पण ranmeva म्हणजे अस्सल जंगलामध्ये डोंगरामध्ये उगवणारी हे सगळी जे फळं आहेत त्या फळाला ranmeva म्हणतात. आता जांभळं आहेत, करवंद आहेत, काय ह्याला आळू, जो आयुर्वेदिक आळू आहे. ह्या मावशी कुठून आणता तुम्ही?
डोंगरातून आणतो,
कुठल्या डोंगरातून?
वरल्या नाणीलच्या डोंगरातून.
म्हणजे नाणीलच्या वरच्या डोंगरातून हे आणतात. किती वाजता तोडायला जातात ranmeva?
सकाळी 6 वाजता.
मग समजा तुम्ही तोडायला गेल्यानंतर तुम्हाला रानटी जनावर वगैरे दिसतात?
दिसतात की, गहू दिसतात, हा हरण दिसतं, वाघ दिसतो असं.
मग तुम्हाला भीती वाटते?
हा, भीती वाटते की.
तरी पण हा कुठला कुठला सीझन आता, म्हणजे कुठल्या सीझनला ही फळं येतात?
आता जांभळ आहे, करवंद आहे, आळो आहेत, आंबा आहे, फणस आहे, तोरण आहे.
आता कुठल्या महिन्यापर्यंत चालतंय?
हा, ह्या महिन्यापर्यंत, मे महिन्यापर्यंत, वड पौर्णिमापर्यंत.
कुठल्या महिन्यापर्यंत चालतंय?
हे वड पौर्णिमापर्यंत चालतं.
म्हणजे वटपौर्णिमेला आपण शेवटचा आंबा दिला की संपला असं म्हणतो आपण याचा. मग साधारणतः काय भावानं हे जातंय?
आता जांभळ का 20 रुपये माप, करवंद 20 रुपये माप, 20 रुपयाला 4 आळू.
आंबे कसे आहेत?
आंबे 300 रुपये डझन.
अजून काय काय असतंय?
अजून काय नसतं मग, फणस असतात.
फणसाचा काय भाव आहे आता?
फणस काय आता का 100 रुपये, 200 रुपये.
तुमचं नाव सांगा की आता.
माझं नाव शांताबाई रामचंद्र लांबोर,
गाव
गाव दास्तान.
म्हणजे ह्या दास्तांच्या आहेत. पाटण तालुक्यातलं कोयना नगरच्या शेजारचं गाव असणारं हे दास्तान गाव. या गावातील बऱ्याचशा महिला ह्या ranmevaचा व्यवसाय करतात. ranmeva व्यवसाय हा तसा जागतिक लेवलला पोहोचला पाहिजे, कारण करवंद तुम्ही कुठल्याही मॉलला गेला, कुठल्याही हॉटेलला गेला किंवा कुठल्याही दुकानात गेला तर तुम्हाला करवंद मिळणार नाहीत, तुम्हाला आळू मिळणार नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही कधी पर्यटनाला गेला तर पर्यटनाला आल्यानंतर नक्की तुम्ही या अशा आमच्या माई माऊलींच्याकडे तुम्ही ranmeva घेत जा. माऊली, तुम्ही काय काय विकता?
हेच विकतो, त्या विकतात तेच मी पण विकतो. जांभळं व्यवसाय कसा म्हणजे आता हे करवंद 20 रुपये माप, जांभळं 20 रुपये माप, असं हे आपलं रानातलं ranmeva आणून विकतोय आम्ही.
कसा आहे व्यवसाय, कसा आहे? शहरातली लोक काय व्यवस्थित घेतात?
व्यवस्थित कुठं 20 रुपये आम्ही एवढं आणायचं, त्यांना 20 रुपये सांगितले की ते म्हणतात लय महाग आहे, 10 रुपये माप द्या, 5 रुपये माप द्या असं बोलतात.
म्हणजे बघा, बार्गरिंग कुठे करायचं हे सुद्धा कळलं पाहिजे. आपण एखाद्या हॉटेलमध्ये गेला तर एखाद्या वेटरला आपण 10-5 रुपयाची टिप देतो. आपण एखाद्या मॉलमध्ये गेलो तर प्रिंटेड मालावरतीच, प्रिंट असलेल्या मालावरतीच आपण माल खरेदी करतो. तर अशा पद्धतीनं या शेतकऱ्यांना किंवा या डोंगरात राहणाऱ्या आमच्या डोंगरी लोकांना तुम्ही भाव त्यांचा करू नका, कारण हे 20 रुपयाचं जरी माप असलं तर ह्यामध्ये जेवढे जांभळं आहेत ह्या जांभळासाठी त्यांना कमीत कमी 20-20, 25-25 किलोमीटर चालायला लागतं. आत्ताच मावशींनी सांगितलं की आम्ही ज्यावेळेस ranmeva काढायला जातो त्यावेळेस आम्हाला हिंस्र प्राणी दिसतात, म्हणजे आम्हाला गवा दिसतो, आम्हाला बिबट्या दिसतो, वाघ दिसतो. त्यांच्यापासून संरक्षण करत करत हे तुमच्यापर्यंत हा ranmeva पोचवतात. तर सर्व पर्यटक जे येणार आहेत त्या पर्यटकांना मी एकच विनंती करू शकतो की बाबा तुम्ही या, यांना मान सन्मान द्या, यांच्याकडून योग्य भावानं तुम्ही माल खरेदी करा, ranmeva खरेदी करा आणि यांना योग्य भाव मिळाला तर यांचा उदरनिर्वाह चांगला चालेल. तरी किती महिने सीझन असतो वहिनी हा?
हा एवढा महिना, आता एक महिना दीड महिना म्हणजे वडपौर्णिमापर्यंत चालू असतं एवढं. मग वडपौर्णिमा झाली की हे संपलं. आणि जरी आता आधी मध्ये पाऊस पडला तरी हे संपलं सीझन.
बरं, वटपौर्णिमा बरं, वटपौर्णिमा झाल्यानंतर तुम्ही मग कोणता व्यवसाय करता?
काय नाही, आपलं असंच जनावरांचं, रानातली शेती बीती असंच करतो, बाकी काय.
प्रामुख्याने शेतीमध्ये तुमच्या काय पिकतं इकडं कोयना भागात?
काय नाही, फक्त भातच, बाकी उन्हाळी पीक काहीच नाही आमच्याकडे.
ते पण गहू देवी ना तर.
म्हणजे उन्हाळी जे उन्हाळ्यानं पावसाळ्यामध्ये पीक असतं ते काय त्रास काय देतं?
गहू देतात त्रास.
म्हणजे गवेरेडे.
हा, गहू रेड.
मग त्याच्यासाठी उपाय काय करता तुम्ही?
काय नाही, काय तर लोकांना शेती करायची सोडून दिली.
शेती करायची सोडून दिली.
हा.
पण असं नाही झालं पाहिजे की शेतकरी आपल्याकडे एवढं जे शेती संदर्भात आपल्याकडे हे होतं, त्यासाठी तुम्ही शासनाकडे काय मागणी करत नाही?
काय देतंय शासन आम्हाला मागणी? काय नाही देत मागणी.
मग बऱ्यापैकी तुमच्याकडची लोक मुंबईला असतात असे म्हणतात.
हो, आहेत की.
मग आता गावामध्ये किती लोक साधारणतः मुंबईला असतील?
मुंबईला गावामधले असतील की तरी 50-50 लोक मुंबईला असतील.
मग इकडे फक्त तरुण मुलं कोण आहे, फक्त वयोवृद्ध लोक?
हा, तरुण मुलं सगळी मुंबईला.
म्हणजे पाटण भागामध्ये आता एक अशी परिस्थिती निर्माण झाल्या की गावं म्हातारी होत चालल्यात. हे जी कारणं आहेत की आत्ताच वहिनींनी सांगितलं की आम्ही हा व्यवसाय संपला की एक महिन्याचा संपल्यानंतर आमच्याकडे फक्त तांदूळ पिकवला जातो. तांदूळ पिकवल्यानंतर आमच्याकडे बाकीचं काही शेती वाडी नाही.